वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बोला गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Savi Ki Duniya. तर आज काय बनवायचं ते तुम्हाला दिसलेलंच आहे, थंबनेलवरून तुम्ही ओळखलंच असेल. आज बनवायचे आपल्या बाप्पाच्या आवडीचे ukadiche modak. हे मोदक बनवताना मला कोणत्या कोणत्या अडचणी आल्या मी तुम्हाला नक्कीच सांगेन आणि ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान आहे, खायला खूप छान लागते, बनवायला थोडंसं अवघड आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला तांदळाची उकड घ्यायची आहे. त्याच्यासाठी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. आपण जेवढी वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे तेवढीच वाटी पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं म्हणजे बुडाला तांदळाचं पीठ चिकटू नये म्हणून. आणि एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी ओलं खोबरं आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. अशी व्यवस्थित उकळी आल्यानंतर ह्या पाण्यामध्ये तांदळाचं पीठ जे घेतलेलं आहे आपण एक वाटी, ते पीठ घालायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्या गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत, ते बुडाला चिकटू नये म्हणून कंटिन्यू हलवत राहायचं. आपली उकड रेडी झालेली आहे. आता झाकण लावून ठेवायचं आणि थंड व्हायला थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं. तर आता स्टफिंग काय भरायचे ते आपण लगेच तयार करूया. एक पॅन घेतलाय, पॅनमध्ये थोडंसं एक चमचा तूप घातलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये जे ओलं खोबरं होतं ते ओलं खोबरं घातलेलं आहे. आता हे ओलं खोबरं व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं सगळं कच्चा पण ओले पण जाण्या जाण्यासाठी आपल्याला व्यवस्थित परतवायचं आहे. थोडंसं ब्राऊन कलर होईपर्यंत परतवून घ्यायचं. सुकं खोबरं पण घालतात, पण ओल्या खोबऱ्यामुळे अजून छान चव येते मोदकाला, त्याच्यामुळे ओलं खोबरंच घालायचं. हे बघा, आपलं ओलं खोबरं छान असं ब्राऊन कलरचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण जो गूळ घेतलेला आहे तो गूळ घालायचा. गूळ थोडा चिकटला होता म्हणून मी चमच्याच्या साहाय्याने काढून घेतला. अशा प्रकारे सर्व गूळ घालून घ्यायचा आणि त्याला मिक्स असं करायचं व्यवस्थित. गूळ आणि खोबरं एकत्र मिक्स झालं पाहिजे आणि गूळ व्यवस्थित असा छान मेल्ट झाला पाहिजे. अशा प्रकारे छान असं मिक्स करायचं. थोडंसं चिकटत होतं म्हणून अजून थोडंसं तूप घालायचं ह्याच्यामध्ये आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता माझ्याकडून गूळ थोडा जास्त झाला आहे, त्याच्यामुळं थोडंसं चिकट झालेलं आहे. तुम्ही कमीच गूळ घाला, म्हणजे प्रमाण बरोबर घेऊ नका. अर्धी वाटी गूळ घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर इल विलायची पावडर घातलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स तुमच्याकडं जे आहेत ते घालायचे. मी बदाम आणि काजूचे तुकडे करून घेतले होते ते घातले. परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं ओलसरच आपली सारण ठेवायचं मध्ये भरण्यासाठी, म्हणजे व्यवस्थित मोदक तयार होतील. अशा प्रकारे आपलं सारण पण रेडी झालेलं आहे. आता याला एका बाजूला काढून ठेवायचं थंड होण्यासाठी.
तोपर्यंत आपलं तांदळाचं पीठ थंड झालं का आपण चेक करून घेऊया आणि लगेचच आपण तांदळाचं पीठ व्यवस्थित असं मळून घेऊया. थोडंसं गरम आहे तोपर्यंतच पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं तांदळाचं पीठ पण आपलं नॉर्मली थंड झालेलं आहे. म्हणजे गरम गरम थोडंसं नॉर्मल गरम असते वेळेस मळलं म्हणजे पीठ व्यवस्थित मळलं जातं, थंड झाल्यानंतर व्यवस्थित मळलं जात नाही. त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आणि व्यवस्थित मळायचं. मी हाताच्या साहाय्याने मळून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीच्या साहाय्याने पण हे पीठ मळून घेतलेलं आहे. वाटीच्या साहाय्याने का पीठ मळायचं, कारण सगळं पीठ एकजीव होतं आणि सॉफ्ट असं पीठ बनतं. हे बघा, अशा प्रकारे छान असं पीठ मळलेलं आहे. आता त्याचे मी छोटे छोटे अशा प्रकारे गोळे बनवून घेतलेले आहेत. मी ही रेसिपी पहिली वेळेसच ट्राय केली आहे, दोन तीन वेळेस खूप करून बघितलं पण तिसरी वेळेस मला नक्कीच जमली आहे. ते म्हणतात ना, मुंगी भिंतीवर चढायचा प्रयत्न करते, पडते चढते, तरी शेवटी ती वरती कळसावर पोचतेच. तसंच झालं आहे माझ्यासोबत पण. मी तीन वेळेस ट्राय केलं, असं वाटलं की सोडून द्यावे ही रेसिपी, पण मला करण्याची जिद्द होती, त्याच्यामुळे मी हे रेसिपी माझ्या माझ्या पद्धतीने बनवलेली आहे. आता हे बघा, अशा प्रकारे गोळे पण बनवून झालेत. अशा प्रकारे पारी बनवायची आहे आपल्याला छान अशी. तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने लाटून पण घेऊ शकता, पण माझं थोडंसं मध्ये कडक झालेली होती स्टफिंग, त्याच्यामुळं मी असं बनवलेलं आहे मोदक. माझ्याकडे साचा वगैरे काहीच नव्हता, मी हाताच्या साहाय्यानेच हे मोदक बनवलेले आहेत आणि खूप छान असे मोदक बनलेले आहेत. त्याला कळ्या पण छान अशा पडलेल्या आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी मोदक बनवलेले आहेत. तुम्ही पण ट्राय करा आणि ही modak recipe खायला एवढी छान लागते. आता आपल्याला काय करायचं आहे, आपले मोदक तर रेडी झालेले आहेत. आता पाणी करून घ्यायचे मोदक उकडण्यासाठी. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याला उकळी येऊ दिली आहे आणि त्याच्यानंतर वरती चाळणी ठेवलेली आहे. चाळणीला व्यवस्थित असं तूप स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे आपले मोदक खाली चिकटणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे मी तूप वगैरे स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये सर्व आपले जेवढे बसतील तेवढे मोदक ठेवून द्यायचे आहेत आणि वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे आपले मोदक छान असे स्टीम होतील, म्हणजेच उकडतील.
वीस मिनिट झालेले आहेत. चला आपण आपले मोदक चेक करून घेऊया. वा, मस्त वास येतोय आणि छान असे बा मोदक उकडून निघालेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे खूप छान मोदक बनलेले आहेत. नक्की ट्राय करून बघा. मी पण पहिली वेळेसच ट्राय केलं आहे. खूप अडचणी आल्या मला, पण मी हारले नाही. मला बनवायचंच होतं, माझी जिद्दच होती आणि माझ्या गणपती बाप्पांनी मला छान असा आशीर्वाद दिला. त्याच्यामुळं गणपती बाप्पांचे पण खूप खूप आभार आणि तुम्हा सर्वांचे पण खूप खूप आभार. असा सपोर्ट करत राहा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा. Thank you so much. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.